उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतली पंतप्रधान मोदींची भेट. मोदींना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. मोदींच्या भेटीनंतर उपमुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. धंगेकरांना जो निरोप द्यायचा आहे तो दिलाय. महायुतीमध्ये मतभेद होता कामा नये अशी समज दिली आहे. दिल्ली दौऱ्यावर असलेल्या एकनाथ शिंदेंचं धंगेकर मोहोळ वादावर मोठं विधान. मुरलीधर मोहोळांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. दोघांमध्ये तब्बल चाळीस मिनिटं चर्चा. तर सगळे बिल्डर मुरलीधर मोहोळांचे हस्तक. त्या व्यवहारावर मुख्यमंत्री फडणवीस अंकुश ठेवतील, धंगेकरांना विश्वास. फलटण महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरला पोलिसांकडून अटक. बनकरच्या कुटुंबाचे महिला डॉक्टरवर आरोप. तर छत्तीस तासानंतरही दुसरा आरोपी गोपाळ बदने फरार. सर्व शासकीय कामात अभिजित निंबाळकर आणि आमदार सचिन कांबळेंचा हस्तक्षेप. महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणावरून अंबादास दानवेंचा गंभीर आरोप. तर आरोपींवर कठोर कारवाईची रणजितसिंह नाईक निंबाळकरांची मागणी. बीएमसीसाठी भाजपचं दीडशे प्लसचं टार्गेट. दीडशे जागांवर उमेदवार उतरवण्याचा भाजपचा प्रयत्न, सूत्रांची माहिती. तर महायुतीचा हा आत्मविश्वास बघून आम्हाला राजकारणातून संन्यास घ्यावा लागेल, राऊतांचं वक्तव्य.
आपल्याला माहित आहे, भंडारा शहरामध्ये अनेक विकास कामं झाले, पण त्या विकास कामामध्ये पंचवीस आणि तीस टक्क्याचा कट झाल्याशिवाय एकही काम झाला नाही.
भंडारा नगर परिषदेमध्ये कोट्यावधींच्या घोटाळ्याचा आरोप. पंचवीस ते तीस टक्के कमिशन दिल्याशिवाय काम होत नाही, परिणय फुकेंचा दावा. जुन्या कार्यकर्त्यांकडेही लक्ष द्या, नाहीतर जितक्या जोरात वर गेलात तितक्याच जोरात खाली याल. भाजपमधील इन्कमिंग वरून नितीन गडकरींनी टोचले कान. नांदेडच्या तरुणाला कर्नाटकच्या बीदरमध्ये जबर मारहाण. प्रेम प्रकरणातून तरुणाला बेदम मारहाण झाल्याची माहिती. मारहाणीनंतर तरुणाचा मृत्यू. आणि नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर सुरू असलेल्या एन एम आर डी एच्या कारवाईला तात्पुरती स्थगिती. स्थानिक लोकप्रतिनिधींसह साधू महंतांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. भेटीनंतर स्थगितीचा निर्णय.